नमस्कार, आपलं स्वागत आहे micchi ki duniyaमध्ये. आज आहे लक्ष्मीचं पूजन. तर पहिली लक्ष्मी बघायला आम्ही आलोय प्रियंका मॅडमच्या इथे. तर किती फार एवढं छान सजवलं आता
खाली थर्मोकॉल ठेवले असावारी थर्मोकॉल ठेवले
लक्ष्मीचे पावलं बघा. खरोखर पावलं उठल्यावर वाटायला.
पावलं बी बनवले तो.
होय,
बनवलेले पावलं बी.
किती छान केलं बघा डोंगर मस्त.
किती छान डेकोरेट केलं. चमकीच वाटत, रांगोळीच वाटत.
रांगोळीचे पावले आहेत.
रांगोळीचे पावलं आहेत ते. रांगोळीच आहे की चमक.
बर्फ पडायला चालू झाला महादेवावर.
कापडावर बनविले
महादेवावर थोडस.
बनविल्या.
महादेवावर बर्फ पडायला चालू झाला असावारी.
हा.
कुणावर कशावर? महादेवावर.
कुठून पडला महादेवावर.
काय ते का धूप लावली.
महादेवाच्या वर असं बर्फाचा पाऊस झाल्यासारखं पण धूप लावले.
धूप लावली. सुंदर दिसायले ना.
ते पांढरं पडायला त्याच्या अंगावर.
खूप छान डेकोरेशन केलं प्रियंका मॅडमने,
ते धूप लावल्यामुळे दिसायले मॅडम, ते धूप लावल्यामुळे दिसायला लागले.
आता ती मध्ये येऊ लागले का काय की बोला सगळा.
धुपच त्याच आहे ते ऑनलाईन मागवले मिशोवर.
किती छान. प्रियंका मॅडम लय हुशार आहे. हे सगळं हाताने केलंय बरं.
हे आता इथं
हे पायाचं हात पाय लावल्यावर मिटतंय का? अगं
नाही
वॉटरप्रूफ.
मला काय वाटलं माहित आहे का, ते रांगोळीच आहे आता विस्कटल म्हणून मी.
आम्ही सांगू लागला की किती बनविले, हातावर बनविले, हातावर बनविले.
किती छान केलं त्यांनी. लय म्हणजे ऍक्टिव्ह एवढे आहेत की कशातच कमी नाही. स्वयंपाक तर एवढा भारी बनवतात.
तुळजाबाई तुझ्यावर बनवले.
ऑलराऊंडर आहे मॅडम.
ऑलराऊंडर आहे प्रियंका मॅडम.
हा.
या आहेत प्रियंका मॅडमच्या सासूबाई. आजी पण आहे आणि सासूबाई पण आहेत.
आजी होय, आजी होय.
आणि ह्या आहेत आमच्या प्रियंका मॅडम.
नमस्कार.
एवढ्या हुशार कस काय आहात तुम्ही, सांगा बरं.
मम्मीच्याच पोटातून शिकून आले मी सगळं.
एवढं हुशार आहे, एवढं चांगलं काय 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 बनवतात. खरंच कुठून एवढं दिमाग आहे तुम्हाला? एवढं दिमाग कुठून येते?
नवीन नवीन गोष्टी शिक.
गरीबाचा बदाम खाते हो रोज भिजवून शेंगदाणे.
म्हणूनच एवढं हुशार आहे ता. आणि खरंच तारीफ जेवढं करेल तेवढं कमी आहे. आणि छान सजल्यात. या ना इकडं.
पुसण्यासारखं काहीच नाही. तुम्ही कशावर जाऊ शकता.
काहीच नाही.
नाही मला वाटलं पाय लावते मी पण लक्ष्मीच्या
हा.
पुसायची रांगोळ फक्त इथंच
पायानं पाय
नाही नाही, पावलं काढले मा लेकरावर.
आहे पुढं, नंतर फुलाची काय.
असं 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 किती छान केलं पण.
हा, पावलं
या ना इकडं उभा राहा.
झालं त्यांच्या रांगोळीवर बाय.
हे तुमचे फोटो काढायचे.
मस्त मस्त सजल्यात.
काढू की फोटो नंतर, थांबा असा.
आणि या आहेत प्रियंका मॅडम. कौतुक करेल तेवढं कमी या मॅडमचं, खरंच खूप छान आहेत. आणि सोबत आल्यात माझ्या वहिनी. आणि ह्या आहेत आमच्या ह्यांची
डॉक्टर साहेबांच्या मिसेस,
खास ओळख करून देते आमची जेनी नंदू, ह्यांचे डॉक्टर,
त्यांचे मिसेस
त्यांच्या मिसेस.
त्यांच्या मिसेस आहेत. मिस्टरांचं नाव, डॉक्टरांचं नाव प्रवीण
प्रवीण
प्रवीण कांबळे,
कांबळे, तर यांच्या मिसेस आहेत. आणि हा आहे त्यांचा पिल्लू सुपुत्र.
त्यांचे सुपुत्र.
इकडे बघ, त्यांना सारखं टकमक बघायला तिकडं.
हॅलो कर, हाय हाय बोल, हाय हाय बोल, डॅडी बोलाय डॅडी.
हाय कर, हाय. कारण एवढं छान डेकोरेशन खरंच केलंय त्यांनी, खूप छान.
आता बघा असं महादेवाला
हो ना, किती छान दिसायले बघा ना ते.
महादेवाची मूर्ती खूप मस्त छान केलंय डेकोरेशन.
चष्मा बाबा बाई कुठं आहे सगळं मला.
काय म्हणता आजी, सांगा बरं सुनबाईबद्दल सांगा जरा काय.
काय सुनबाईबद्दल, सुनबाईचं बहुत कौतुक करते माय.
हाय.
तसलं आम्हाला आलं बी नाही, आम्ही कधी केलं बी नाही.
हा हा हा. काय
तिनंच आता कुणाचं बी नवीन मोबाईल मधलं कशाचं शिकून तीच तिनं करते आहे. आणि आता बी झालं तर मी काही सुद्धा करत नाही का, असंच बसायला आराम.
आराम एकदम बरं आहे मग.
एकच सांगा आता, सारखं मोबाईल बघते.
काही कर बी म्हणा काही.
<laughs> मोबाईल बघितली म्हणूनच एवढं आले.
हा हा हा.
म्हणून मोबाईल बघताना टोकायचं नाही, सुनबाईला ओरडायचं नाही.
आणि नाही नाही, मी कशातच नाही तिला विचारा नाही.
<laughs> नाही ना? हा हा.
आपण किचन मध्ये जात नाही. आई म्हणलं काही दिलं जेव्हा की आपणाला ताट वाढून दे, आई तर बसलं जागी चहा पाणी सगळं येतंय मला.
वा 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 वा.
आंघोळ कर जिकून असलं की गरम पाणी होते, साडी ने जिकून तर चहा बिन पाणी बी येते बसल्या जागी माय.
वा वा वा.
हा.
खूप छान, खूप छान. अशी सुनबाई पाहिजे आणि सासू पण पाहिजे कौतुक करणारी.
आणि जेवण बी मग सगळ्या म्हणून करतं. आणि नाही माय आपल्याला कधी नाही माय.
आता कोण आलंय बघा, सुरेखाताई. तुझं नाव काय?
प्रियंका.
प्रियंका. या पण मावशी बसल्यात. कोण आले? मायो हिरोईन आल्या. या सगळ्या महिला माहित आहेत का? आयडलावरच्या आहेत है ना?
कोणाला दाखवलं तर?
कुणाला दाखवू? हा, एवढं घाबरायला का?
मी घाबरत नाही, माहित नाही का तुम्हाला?
मग तेच म्हणलं, कस काय घाबरायला एवढं? कोण आले बघा, आमच्या अनुराधा ताई, आमच्या वहिनी. या या, स्वागत आहे, या. तर ह्या आहेत प्रियंका मॅडमच्या तीन मुली.
हाय.
ही मोठी, ती मधली, ही छोटी आहे ना? छोटीच आहेस ना तू? नाव सांग.
आरोही.
आदिरा. तर या तीन मुली आहेत. जण आलेत पण मी चालले आता. चला पुढच्या लक्ष्म्या बघायला. तर पुढची लक्ष्मी बघायला आले मी कोमलताईच्या इथे. कोमलताईची मम्मी, त्यांची मुलगी आणि या कोमलताई आमच्या. तरी त्यांच्या लक्ष्मी आहेत.
खूप छान. छान का आताच पेलाव चहा. या आहेत कोमलची आजी.
हे नंदाल, हे मावताल.
नाही,
हे बी रूम हे बी आहे ना कुठं आहे.
कोमलचं घर. कोमल राहते इथं. <laughs>
सगळ्याला त्या
मी टीव्हीवर बघायचं, टीव्हीवर, मोबाईलवर.
अशी व्हिडिओ. एवढा मोठा प्लॉट तुमच्या पप्पाचा, पप्पाच्या घरी किरायदार. हे छोटा आता काकूला दाखवलं का, हे एवढं काकूचं,
ही ज्ञानप्रकाश शाळा आहे.
हा, हे ज्ञानप्रकाश.
एवढं आमची मम्मीचं,
छान आहेत घर.
इथून हे काकाचं, हे पप्पाचं.
हा आहे आमच्या कोमलताईचा एरिया. तर आम्ही आलो आता येडाई मंदिर. कोमलताईचं कुलदैवत आहे का?
हा मंदिर देवी जागा की कसं आहे. ही वहिनी आहे आमची.
ते कोमलची वहिनी.
बोल की.
<laughs> माय मला कन्नड येत नाही हो. <laughs>
बरं हो का?
हा कोणता देव आहे?
ते हे का आई आजीलाच माहित आहे आपलं.
हा हो.
मंदिरात आहे ते पण देवीत आहे. लावायचं पण कळना तेल कुठं ठेवलं.
तर हे आहे येडेश्वरी देवीचं मंदिर. किती छान.
वहिनी आहे मोठी आमची.
होय, नमस्ते. हे कोमलच्या काकूची लक्ष्मी. तर या लक्ष्मी आहेत आमच्या बालाजी भाऊच्या घरमालकांचे. कसलं भारी केलं बापरे. <laughs> किती छान केलं. घरमालक आहेत बालाजी भाऊ, इथं राहतात.
मग तिला माहित नाही तू येणार आहेस म्हणून आज. किती वाट बघायली ती लेकरू माझं.
आता केलं का असं?
काय आणि त्याच्यातून राहिली तिकडे सासूकडे लक्ष्मी आहे त्याला किती तिला फोन केल्यावर.
आणलंय.
किती छान वाटायले पण.
ज्ञानप्रकाश शाळा केल्यात. ही कोणती शाळा आहे अजून?
आधी कुकुला बाहेर बघायचं वापस.
कुठं दिसायले?
दवाखाना.
तुमच्याकडे बघायला पण आमचं तळेगाव.
तळेगाव तर मी कालपासून तळेगावलाच बघलाय.
हे काय आता माहित आहे.
हे काही तळेगाव, हे काही इथं तळेगाव.
ते गाव आहे मग तळेगाव. वाघ पण आलाय का तळेगावामध्ये?
तळेगावात वाघ आलाय.
ते न दिसायलाच न.
तळेगावात त्या कधी वटसावित्री पौर्णिमेचं आपलं बाया पूजा करायला जा.
आमचे वारकरी बघितलं का?
तुम्हाला नाही वारकरी मस्त मिळाले.
छान आहेत आणि ठळक दिसतात असे एवढ्या.
ते.
तर आता पुढची लक्ष्मी बघायला मी जात आहे काळे मॅडमच्या इथे. त्या आल्या तिथेच राहायला. सुयश क्लासेस जवळ आले मी. संगीता ताईला फोन लावला पण काय फोन लागला नाही. सेटर पण बंद होतं. आता एकटीच चालले काळे मॅडमच्या इथे. तर पोहोचले काळे मॅडमच्या इथे. चला तर मग मॅडमला सरप्राईज. काहीतरी वेगळंच चाललंय मॅडमचं, छानपैकी सजवतात. मॅडम आल्यात आपल्या घरी.
हो.
तर या आहेत प्रियंका ताईचे लक्ष्म्या, त्यांच्या घरी आले आता मी. खूप छान आहे. प्रियंका ताई हाय. ए पिल्लू इकडे बघ, हाय. हे आमचं डुगू आणि छोटू. छोटूचं नावच ध्यानात राहत नाही मला, देवांश. टीव्हीवर बघायचं राहत तुला. चला एकदम छान आहे. हा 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 हा,
त्याला कळी आणि फुल दोन्ही आले.
किती छान आले, बाटलीत लावलंय वाटतं.
आजच उमललाय ते. हा फांट आणून खूप दिवस झाले ना आणून त्याला, हरतालिकेच्या दिवशी आणून ठेवलेलं.
हा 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 हा, चांगलं फुल आलंय मस्त. फराळीचं घरी बनवलात का?
हो, सगळं.
वा वा वा.
वळीव लाडू.
हे कोणते वळी लाडू? हे का?
हे वळीव लाडू.
हे का? हा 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 हा.
वळीव लाडू, शेव, रव्याचा लाडू, बुंदीचा लाडू, अनारसे, shankarpali, चकली, करंजी, बेसन लाडू.
Bye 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 bye. दिवाळीच आहे काय?
हो.
दिवाळी सारखंच एकदम सेम. छान केलं, मस्त मस्त. बघा आमच्या प्रियांशने किती छान ड्रॉइंग काढलं. काय काढलास रे बाळा? गणपती बाप्पा काढलाय, कसलं भारी. लय हुशार आहे ना, आहे का?
अजून काय काय काढलं दाखव.
अजून ड्रॉइंगची लय आवड आहे आणि क्राफ्ट पण लय भारी करतो ना ना. आणि त्यानं काय करतो छोटू?
स्टोरी.
सॉरी, <laughs> ह्याला लय आवड आहे क्राफ्ट करायची. ड्रॉइंग लगेच बसून बसून काय पण रेगाड्या करणार, पण ड्रॉइंग काढणार चांगले अजून मस्तपैकी.
गाडी, फरारी, हार.
हा ना, खरंच डोरेमॉन काढलाय त्यानं, किती छान लगेच काढलाय झटक्यात. लय हुशार आहे. छान छान, मस्त मस्त.